नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपल्या बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, SBI Clerk 2025 mains एक्झामची जी डेट आहे ही आउट झालेली आहे, ती अनाऊन्स झालेली आहे. आता एक्झामची डेट SBI मेन्सची आउट झाल्याच्या नंतर साहजिकच सगळे SBIचे जे कॅन्डिडेट ज्यांनी एक्झाम प्रिलिमिनरीची दिलेली आहे त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की प्रिलिमिनरीचा रिझल्ट हा कधी येणार आणि आता जे दिवस बाकी आहेत त्याच्यामध्ये काय स्ट्रॅटर्जी ठेवायला पाहिजे किंवा कुठली स्ट्रॅटर्जी अडॉप्ट केली पाहिजे की जेणेकरून SBI मेन्ससुद्धा क्लिअर होईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ याच सब्जेक्टला धरून मी करतो आहे. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मित्रांनो बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, SBI Clerk मेन्सची एक्झाम डेट आउट झालेली आहे, प्रिलिमिनरीचा रिझल्ट कधी येणार बघूया मित्रांनो, याच्यावरचाच हा व्हिडिओ आणि नेमकं बघूया. बघा मित्रांनो, SBI Clerk mains exam 2025 SBI he date मित्रांनो मेन्सची अनाऊन्स केलेली आहे 10th of April, 10 April 2025 ला मित्रांनो ही एक्झाम होती आहे, ही एक्झामची डेट आहे. आता प्रिलिमिनरीचा रिझल्ट कधी येणार असा एकंदरीत सगळ्याच विद्यार्थ्यांना पडलेला, कॅन्डिडेटला पडलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू असताना सुद्धा रिझल्ट येऊ शकतो, तो उद्या येऊ शकतो, तो परवा येऊ शकतो, तो 30 तारखेच्या आतमध्ये कधी येऊ शकतो. पुन्हा एकदा सांगतो, हा व्हिडिओ मी हा बनवताना सुद्धा हा रिझल्ट जो आहे हा अनाऊन्स होऊ शकतो. थोडक्यात रिझल्ट हा कधीही 30 मार्चच्या आतमध्ये येऊ शकतो, तो आताही येऊ शकतो.
आता प्रिलिमिनरीचा रिझल्ट आल्याच्या नंतर मग मेन्सची तयारी सुरू करू असे काही कॅन्डिडेट सुद्धा असतात की जो या पद्धतीने विचार करत असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच हा आहे की जिथं आता 10 एप्रिल 2025 ला मेन्सची एक्झाम होते आहे, तिथे हा प्रश्न मनात आणून आपलं प्रिपरेशन थांबवणं किंवा प्रिपरेशनच न करणं मेन्सचं हे काही योग्य नाही. रिझल्ट तुमचा प्रिलिमिनरीचा पॉझिटिव्ह येवो अथवा निगेटिव्ह येवो, तुम्हाला प्रिलिमिनरीचा रिझल्ट कसा जरी येत असला तरी किंवा कसाही जरी आला, पॉझिटिव्ह जरी आला तर तो तुमच्या फायद्याचाच असणार आहे, निगेटिव्ह जरी आला तरी सुद्धा तुम्ही मेन्स जे प्रिपरेशन आहे मित्रांनो हे ऑलरेडी सुरू केलेलं आहे, ते थांबू देऊ नका, ते थांबवू नका, कंटिन्यू चालू राहू द्या. कारण या मेन्सच्या प्रिपरेशनचा उपयोग जरी असं आपण काही 0.1% असं कन्सिडर करू की तुमचा रिझल्ट निगेटिव्ह आला तरी सुद्धा येणाऱ्या ज्या सगळ्या एक्झाम 2025 मधल्या आहेत, IBPSच्या, SBIची, RBIची, बाकी सगळ्या इन्शुरन्सच्या, SSCच्या, या सगळ्या एक्झाममध्ये मित्रांनो या मेन्सच्या प्रिपरेशनचा तुम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळे मनात किंतु परंतु कुठलाही डाऊट न येऊ देता तुम्ही मेन्स प्रिपरेशनला मित्रांनो सुरुवात ऑलरेडी केलेली आहे, ती आता त्याचं जे प्रिपरेशनचा जो आवर्स आहे, जो टाइम आहे तो तुम्हाला आता इन्क्रीज म्हणजे थोडक्यात तो वाढवावा लागेल. नंबर 1. नंबर 2, मित्रांनो बरेचसे कॅन्डिडेट जे आहेत विद्यार्थी हे विचारणा करतायत की बोर्डे सर बघा SBI clerical मेन्सची एक्झामची डेट मी आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे 10 एप्रिलला एक्झाम होणार आहे, कन्फर्म आहे, डेट अनाऊन्स झालेली आहे. मग आता बऱ्याच कॅन्डिडेटला ज्या सब्जेक्टमध्ये ज्या सेक्शनमध्ये प्रॉब्लेम असतात किंवा त्याच्याकडे त्यांचं प्रिपरेशन करताना प्रिलिमिनरीचं आणि मेन्सचं बऱ्यापैकी दुर्लक्ष होतं, ते म्हणजे करंट अफेअर्स आहे. तर हे जे करंट अफेअर्स आहे या करंट अफेअर्सच्या बाबतीत थोडंसं गायडन्स करावं अशा बऱ्याच विद्यार्थ्यांनी फोन आणि SMS मित्रांनो केलेले आहेत. आणि या करंट अफेअर्सच्या बाबतीत जर का बोलायचं झालं तर तुम्हाला मागच्या 6 महिन्यापूर्वीचे 6 मंथ अगो हे सगळे करंट अफेअर्स तुम्हाला मित्रांनो तुम्हाला या 10 एप्रिल पर्यंत हे सगळे वाचून काढायचे आहेत. आणि जर तुमचं हे ऑलरेडी झालेलं असेल तर याच्यावर क्विक रिव्हिजन मित्रांनो तुम्हाला करून घ्यायची आहे. एक 2-3 वेळेस तुम्ही 2 वेळेस ऍटलिस्ट हे रिव्हिजन व्हायला पाहिजे जर ऑलरेडी वाचून झालेलं असेल. आणि जर अजून झालेलं नसेल तर मित्रांनो तुम्हाला आजपासूनच याच्या कामाला लागावं लागेल. 25 मार्च आजची मित्रांनो डेट आहे. आता हे जे सगळे करंट अफेअर्स आहेत हे बोर्डेज करिअर अकॅडमीने मित्रांनो तुमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट, कसल्याही प्रकारचे त्याच्यात फीस न ठेवता बोर्डेज करिअर अकॅडमीच्या ॲपला, ज्याची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही बोर्डेज करिअर अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून घ्या आणि फ्री स्टडी मटेरियलमध्ये जे आहे हे आम्ही हे 6 महिन्याचे सगळे करंट अफेअर्स, त्याच्यामध्ये वन लाईनर्स, क्वेश्चन बँक, हे सगळं 6 महिन्याचं मित्रांनो तुम्हाला Borde's Career Academy free of cost फ्रीमध्ये अवेलेबल करून देत आहे. तुम्हाला यासाठी फक्त करायचं काय आहे, तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आहे. मी आता सांगितल्याप्रमाणे ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना आता रिझल्ट हा मी सांगितलं ना, आता येऊ शकतो, तो उद्या येऊ शकतो, तो परवा येऊ शकतो, 30 तारखेच्या आतमध्ये तो कधी येणारच आहे. तर तुम्हाला मित्रांनो प्रिपरेशनला सुरुवात ऑलरेडी तुमची झालेली आहे, पण आता तुम्हाला तो वेळ वाढवावा लागेल. आणि कंपल्सरी मित्रांनो एक मॉक तुम्हाला ही द्यावीच लागेल, लावावीच लागेल. ही मॉक देताना वीक टॉपिक जे जे कुठले वाटत असतील, अजून वेळ आहे आपल्याकडे 10-15 दिवसाचा, तर त्या वीक टॉपिकवर थोडं तुम्ही कॉन्सन्ट्रेट करायला हरकत नाही किंवा चांगल्यापैकी कॉन्सन्ट्रेट अजूनही होऊ शकतं. अनालिसिस या मॉकचं करा. आणि पुन्हा पुन्हा सांगतो की करंट अफेअर्सकडे जास्तीत जास्त लक्ष मित्रांनो द्या. आणि स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे असाही प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात आहे. तर बोर्डेज करिअर अकॅडमीने ऑलरेडी बोर्डेज करिअर अकॅडमीने एक 3 ते 4 दिवसापूर्वी मी स्वतः एक व्हिडिओ मित्रांनो केलेला आहे जो यूट्यूबवर आहे, तो तुम्ही व्यवस्थित नीट ऐका बघा शेवटपर्यंत, म्हणजे कुठल्या कुठल्या सब्जेक्टच्या कुठल्या कुठल्या टॉपिकवर कॉन्सन्ट्रेट केलं तर मेन्सची एक्झाम क्लिअर व्हायला मदत होईल, हे सगळं मित्रांनो तिथे मी सांगितलेलं आहे. तर मला असं वाटतंय की आता सगळे डाऊट्स तुमचे क्लिअर झालेले आहेत करंट अफेअरच्या बाबतीतलं. पुन्हा सांगतो की बोर्डेज करिअर अकॅडमीच्या ॲपवर हे सगळे करंट अफेअर्स 6 महिन्याआधीचे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत. त्यासाठी फक्त तुम्हाला बोर्डेज करिअर अकॅडमीचं ॲप डाउनलोड मित्रांनो करून घ्यायचं आहे. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सगळ्यांना तुम्हाला या प्रिलिमिनरीच्या एक्झामसाठी आणि मेन्ससाठी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. चला थांबतो इथे. जय हिंद, जय महाराष्ट्र.